नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. डिजिटल मीडिया प्रदेश अध्यक्ष सिध्दार्थ भोकरे यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांना तात्काळ अटक करा, प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया प्रदेश अध्यक्ष सिध्दार्थ भैया भोकरे यांना अज्ञात इसमाने पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी दिली आहे. धमकी देणाऱ्यांना पोलीस प्रशासनाने तात्काळ अटक करावी, अन्यथा राज्यभर पत्रकार संघाच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल, असे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे यांनी मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पाठवलेल्या निवेदनात इशारा दिला आहे. सिंधू ऑपरेशन यशस्वी झाल्यानंतर बॉलिवूड अभिनेते खान बंधू यांनी पाकिस्तानचा निषेध करायला हवा होता. पाकिस्तानमधील अभिनेत्यांनी त्यांच्या देशाचा अभिमान असल्याचे दाखविले, तसा आपल्या बॉलिवूडमधील अभिनेते खान बंधू यांनी भारताबाबत अभिमान दाखवायला हवा होता, असे परखड मत प्रदेशाध्यक्ष सिध्दार्थ भोकरे यांनी व्यक्त केले होते. त्याबाबत अज्ञात इसमाने खान बंधूची तू माफी माग, नाहीतर तुला उडवून देऊ असे धमकीचे पत्र पाठवले आहे. हे धमकीचे पत्र पाठवणाऱ्या माथेफिरूला लवकरात लवकर अटक करून कडक कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई राज्यभर लोकशाही पद्धतीने आंदोलन करेल, असा कडक इशारा राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अशोक देडे यांनी दिला आहे. सिध्दार्थ भोकरे हे डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा सध्या करत आहेत. परवाच त्यांनी लातूर व नांदेड येथे मोठमोठे कार्यक्रम घेऊन उर्वरित जिल्ह्यातील दौरे यशस्वी करण्यासाठी ते निघाले आहेत. त्यांच्या जीविताला कुठलाही धोका होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने त्यांना त्वरित संरक्षण द्यावे, असेही या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अशोक देडे, शहर अध्यक्ष महादेव डोंबे, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष मनीष हजारे, जिल्हा सरचिटणीस अशोक हनवते, जिल्हा कार्याध्यक्ष अफसर कारभारी, इलेक्ट्रॉनिक प्रमुख हरुण मोमीन, आनंद दणके, मारुती पवार, सुशील शिंदे, शरद राठोड, अरुण कांबळे, अमोल शिंदे, श्रीकांत चलवाड, विकास कांबळे आदीसह प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
परवाच्या दिवशी
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सिद्धार्थ भैया भोकरे यांना जीवे मारण्याचे पत्र आल्यामुळे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये खळबळ मा एकच खळबळ माजलेली आहे. मित्र, लोकशाहीमध्ये पत्रकारांचं व्यक्ती स्वातंत्र्य नसेल तर बाकीच्या जनतेचे काय व्हावं असा आम्हाला सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. सिद्धार्थ भोकरे हे डिजिटल मीडियासाठी संबंध छत्तीस जिल्ह्यामध्ये फिरून महाराष्ट्रामध्ये दौरा चालू आहे त्यांचा. त्यांनी परवाच लातूर आणि नांदेड दौरा केलेला आहे. डिजिटल मीडियाला एकत्र करावं आणि त्यांच्या न्याय न्यायासाठी सरकार दरबारी त्यांना न्याय मिळण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि आज परवाच पंधरा मे या दिवशी त्यांनी जनप्रवास या त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या वृत्तपत्रामध्ये एक बातमी छापली होती की ज्या पद्धतीनं प्रत्येक देशाला, देशाच्या व्यक्तींना, अभिनेत्यांना किंवा स्पोर्टमॅनना जो अभिमान असतो त्या त्या देशाचा, त्याच पद्धतीने भारतातील अभिनेत्यांना सुद्धा आपल्या भारताचा अभिमान का नसू नये अशा प्रकारची त्यांनी एक खान बंधूबद्दल एक बातमी लिहिली होती. आणि तू ते खान बंधूबद्दल का बातमी लिहिलास, तुला जीवे मारण्यात येऊ अशी त्यांना धमकी आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आज आम्ही निवेदन दिले आहे लातूर जिल्ह्याच्या वतीने की तात्काळ त्या माथेफिरूला अटक करावी व सिद्धार्थ भोकरे साहेबांना या ठिकाणी संरक्षण द्यावं, जेणेकरून त्यांचा यशस्वी दौरा व्हावा.